मलाही वाटत नाही का? आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्या कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही. कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमच्या आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी आणि हे पासष्ट हजार म्हणजे सव्वा चार, थोडे कमी सव्वा चार, चार लाख पंधरा हजार कोटी तर ह्याच्यातच गेले. मला शाळा, त्याला पुस्तकं, वह्या, त्यांना युनिफॉर्म, त्यांचे हॉस्टेल, त्यांचा बाकीचा खर्च, इतर अनेक प्रकारचे खर्च असतात. तुमचे रस्ते, लाईट, पाणी, मूलभूत गरजा ह्या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. मला काल मी कोल्हापूरला होतो, तिथंही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अहो लवकर सांगा, लोक पैसे भरेनात, वाट बघत बसले. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी परिस्थिती नाही. त्याच्यामुळं ह्या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. मी मात्र एक केलं, जे पीक कर्जाच्या करता शून्य टक्के व्याजा करता तुम्हाला जी मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे काही टक्के भरावे लागतात ती सगळी रक्कम जवळपास हजार ते बाराशे कोटी रुपये आहे, ती मी बँकांना पास ऑन केलेली आहे. मी म्हणजे मी एकटा माझ्यावर नाही, मी देवेंद्रनाथरावांनी, नाहीतर तुम्हाला वाटायचं हे काय मी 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 करत चाललेलं आहे, तिघांनी मिळून ते केलेलं आहे. आता हे सगळं करत असताना ज्यांचं पैसे परवा आम्ही क्लिअर केलेले आहेत. दुधावाल्यांना जो तुम्ही घातलेल्या दुधाबद्दल राज्य सरकार तुम्हाला जे अनुदान देत आहे ते पण बहुतेकांच्याकडे जमा झालेलं असेल, जमा झालेलं नसेल. चेअरमन कुठे गेले? जमा झाले का? हा, चाळीस हा चाळीस दिवसाचं सात रुपयांनी पैसे जमा केलेले आहेत. अजून काही जाहीर केलेलं राहिलं असेल तर ते पण त्या ठिकाणी करून देईल. मी त्याचा हिशोब दुग्ध विकास खात्याला मागितलेला आहे आणि त्या पद्धतीनं तेही आम्ही करू. त्याच्याही बद्दल तीळमात्र शंका मना माझ्या शेतकरी बांधवांनी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी, माझ्या मायमाऊलींनी करू नये अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, एकंदरीतच आपण जे काही भाव दिला तेवीस.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता जो तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे तो अजितदादा पवार यांचा हा व्हिडिओ हा अठ्ठावीस मार्च रोजी झालेल्या लाईव्ह कॉन्फरन्सचा व्हिडिओ आहे, जो की स्वतः व्हिडिओ रिपोर्टरनी शूट केलेला आहे. आणि या व्हिडिओमध्ये अजित पवार हे सरळ सरळ म्हणत आहेत की आज तारीख अठ्ठावीस आहे आणि एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी ज्यांचीसुद्धा कर्ज राहिले आहेत त्यांनी सर्वांनी आपापले कर्ज आपापल्या खात्यात जाऊन भरावे. हा तोच अजित पवार आहे ज्याने म्हटले होते, जेव्हा शेतकऱ्यांनी असे म्हटले होते की धरणात पाणी नाही, आम्ही आमच्या पिकाला पाणी कुठून देऊ, तर तेव्हा अजित पवार यांनी असे म्हटले होते की धरणात पाणी नाही तर मी का मुतू का? तर यांना असं वक्तव्य शोभते का? हे वक्तव्य करणारे अजित पवार आजच्या या भा भाषणामध्ये त्यांच्या असे म्हणत आहेत की की शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे होणार नाही, यांना उद्योगपत्यांचे कर्ज माफ केले तर चालेल. विजय माल्या जो दरोडेखोर आहे तो इतका कोटी रुपयाचा घोटाळा करून प पळून गेला, त्याला हे नाही पकडू शकले, परंतु साधे शेतकऱ्यांचे कर्ज यांना माई माफ केलं जात नाही. आणि मी म्हणतो पूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ नका करू, परंतु ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही असे शेतकरी बघून तरी त्यांचे जे शेतकरी कर्जमाफी आहे हे करावी. कारण की तुम्ही बघू शकता यांनी यांच्या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आणि त्याच बहुतेक होऊ शकते त्याच आशेवरती देवेंद्र फडणवीस साहेबांना लोकांनी निवडून दिले. पण सध्या आता हे यांच्या वाद्यावरून पलटले आणि हे म्हणतात की कर्जमाफी होणार नाही, महाराष्ट्राकडे एवढा बजेट नाही आहे, महाराष्ट्राला वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे, जसे की लाडकी बहीण योजनेचे खूप सारे पैसे द्यावे लागतात, पगार द्यावे लागतात नोकरीवाल्यांचे, त्यांचे पेन्शन द्यावे लागतात, वेगवेगळे सारखे जसे पोरांच्या शिक्षणावर खर्च करावा लागतो, त्यांना वह्या पुस्तके पाटी जे काय असेल ते द्यावे लागते, मध्यम आहार द्यावा लागतो, गोरगरिबांना जे राशन आहे ते द्यावं लागते आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यामुळे आम्ही करू शकत नाही. महाराष्ट्राच्या विकासाची कामे करावे लागतात, पाणी पुरवठा देखील करावा लागतो, त्याच्यामुळे आम्ही जे शेतकऱ्यांचं कर्ज आहे हे माफ करू शकत नाही. हां, बहुतेक त्याच्यावरलं व्याज आम्ही कमी करू, म्हणजे कमी म्हणजे शेतकऱ्यांच्या जे कर्जावर व्याज आहे हे सरकार भरणार आहे, तुम्हाला फक्त जी मुद्दल आहे ती भरावी लागणार आहे, असे अजितदादा पवार यांनी म्हटलेले आहे. परंतु मला तरी असे वाटते की शेतकऱ्यांनी याच्यावर एक मध्यम मार्ग काढावा. होईल तर मला पण समजते की शेतक म्हटलं की महाराष्ट्रामध्ये खूप सारे विकासाचे कामे बाकी आहेत आणि खूप सारे विकासाचे कामे करावी लागणार आहेत. त्यामुळे काय होत आहे की शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नाही आहे. पण तुम्ही मग अशा शेतकऱ्यांचं तर कर्ज माफ करा की जे भरू शकत नाहीत, कारण की ज्यांच्यावर दोन तीन एकरच शेती आहे त्यांनी त्यांच्या तुम्ही त्यांची मा वार्षिक जे इन्कम आहे हे बघू शकता. त्याची मा वार्षिक इन्कम जर का कमी आढळत असेल तर तुम्ही त्यांचे कर्ज माफ करू शकता. कारण की काही काही शेतकरी असे देखील आहे ज्यांच्याकडे पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस एकर वावर आहे आणि त्यांची जी टर्न ओव्हर आहे वर्षाची ही दहा पंधरा लाखाच्या वर जाते, तर त्यांचं कर्ज माफ करण्याची तुम्हाला गरजच नाही. परंतु ज्या शेतकऱ्याच्या इकडे दोन तीन एकरच शेती आहे आणि त्यांनी कर्ज काढलेलं आहे, तो कर्ज भरू शकत नाही, तर त्यांचं कर्ज शंभर आणि एक टक्का माफ झालंच पाहिजे. होईल तर अर्ध करा सध्या, नंतर पुढे बघता येईल की बाकीचं कर्ज माफ करायचं की नाही. परंतु आता याच्यावर पुढील काय तोडगा निघतो याच्यावर काही अंदाज नाही. परंतु सध्या तरी शेतकऱ्यांना असे स्पष्ट वक्तव्य सांगण्यात आलेले आहे की त्यांचं कर्ज माफ होणार नाही. तर तुम्हालासुद्धा अशी विनंती आहे, जर का तुमचं कर्ज असेल तुम्ही भरू शकता, कारण की अजितदादा पवार यांनी सांगितलेले होते की येत्या दोन तीन वर्षात देखील कर्ज माफ होणार नाही. जर का तुम्हाला वाटत असेल कर्ज भरावं तर भरा, नाही भरायचं तर नका भरू, पण आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला या वक्तव्याबद्दल काय वाटते, अजितदादा पवार हे बोलले हे योग्य बोलले की असेच बोलले, याबद्दल तुमचे कमेंट बॉक्समध्ये विचार व्यक्त करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तुम्हाला जय हिंद, जय महाराष्ट्र.